महाड शहरातील घरफोडी आणि चोरीच्या घटनेवरून वातावरण तणावपूर्ण असतानाच शनिवार नऊ मार्च रोजी शहरातील the Annasaheb Sawant cooperative urban bank Mahad बँकेच्या तांबटाळीतील मुख्य शाखेजवळील एटीएम फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न एका चोरट्याने केल्याचे निष्पन्न झाले होते. चोरट्याचा सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे महाड शहर पोलिसांनी अत्यंत शिताफीने तीन तासांच्या आत या चोरट्याच्या मुसक्या आवळल्या असून त्याच्यासोबत त्याच्या साथीदाराला देखील ताब्यात घेतले आहे. हे दोघेही चोरटे परप्रांतीय असून शराफत अजमत खान राहणार भरतपूर राजस्थान आणि गुलाब इलियास खान राहणार मेवात हरियाणा अशी या दोघांची नावे आहेत. महाड शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली चोरट्यांचा कसोशीने मागोवा घेत असताना शहरातील गाडीतळ भागात पोलीस हवालदार वार्डे आणि पोलीस शिपाई कांदे यांना हे चोरटे आढळून आले. अत्यंत शिताफीने दोघांनी या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. शहरातील घरफोडी प्रकरणी अजूनही पोलिसांना म्हणावे तसे यश मिळाले नसल्याचे दिसत असतानाच या एटीएम फोडी प्रयत्नातील घटनेनंतर तीन तासांच्या आतच चोरट्यांना अटक केल्यामुळे पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.